लोणावळा आणि धरण परिसरामध्ये जोराचा पाऊस, इंद्रायणी नदीला मोठा पूर आला होता. फटका एवढा मोठा होता, दोन अवैध कंटेनर पाण्याच्या प्रभावाने वाहून आले होते. ही परिस्थिती आहे आळंदीतील इंद्रायणीची. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरापासून तुटलेला संपर्क तसेच नागरिकांची भीतीचे वातावरण आता मात्र दूर झाले. एका रात्रीत परिस्थिती पूर्वपदावर आली असून नागरिकांची येता आणि रहदारी आळंदीच्या तीनही पुलावरून सुरू करण्यात आले आहे. आळंदी पोलीस प्रशासनाने मोठ्या जिकरीचे प्रयत्न करत तो बंदोबस्त ठेवला होता. त्याचबरोबर आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे सातत्याने पूरस्थितीवर लक्ष ठेवून होते. त्याचबरोबर बांधकाम विभागाचे सचिन गायकवाड यांच्यामार्फत मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांच्याकडे परिस्थितीचा आढावा दिला जात होता. तसेच 24 तास आपत्ती व्यवस्थापन व्यवस्थेचा काम आळंदी नगर परिषदेमार्फत राबवले जात होते. अग्निशामक दलाच्या गाड्या तैनात करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर आज सकाळी पाण्यामुळे वाहून आलेल्या चिखल गाळ स्वच्छ करीत त्वरित नागरिकांना रहदारीसाठी येता करण्यास पूल पूर्वपदावर आणण्यात आला आहे. सुमारे 20 वर्षांनंतर आलेल्या या पुराने मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. कामाच्या निमित्ताने बाहेर जाणारे नागरिक यामुळे त्रस्त झाले होते. मात्र आळंदी पोलीस प्रशासन आणि आळंदी नगर परिषद यांनी समन्वय साधत नागरिकांना मोठ्या शिताफीने या संकटाला तोंड देण्यासाठी आधार दिला होता. पाणी ओसरून वाहत असताना पाण्यासाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. सकाळी दोन पूल पदरीसाठी मोकळे करण्यात आल्यानंतर आळंदी नगर परिषद समोरील जुना पूल यावरील गाळ, माती, जलपर्णी यामुळे झालेला राडाराडा अग्निशामक दलाच्या याप्रमाणे स्वच्छ करण्यात आला आहे. तसेच नुकता हाती आलेल्या वृत्तानुसार लोणावळा धरण परिसरातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात येऊन 120 क्युसेस करण्यात आलेला आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात आलेले पाण्याचा पुराचे सावट दूर झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पूर परिस्थितीमुळे पाणी किती दिवस राहील याची शाश्वती नव्हती. मात्र एकाच दिवसात पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील तुटलेला संपर्क पूर्वपदावर आलेला आहे. जिल्हाधिकारी यांनी शाळांना सुट्ट्या याआधी दिल्या होत्या. दुथडीवरून वाहणारी इंद्रायणी, त्यामुळे इंद्रायणी नदीवर आलेला घाण राडा राडा वाहून गेलाय. मात्र नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे अशा सूचना आळंदी नगर परिषदेमार्फत तसेच आळंदी पोलीस स्टेशनमार्फत सातत्याने करण्यात येत आहे. इंद्रायणी नदीचा पूर ओसरत असला तरीही पाण्याची पातळी मात्र ब्लू लाईनवर तग धरून आहे. त्यामुळे पाण्याचा विसर्ग किती आणि कसा याबाबत धोक्याची परिस्थिती आजही कायम असून सुमारे 6 तासापासून पाण्याची ओसरलेली पातळी कमी अथवा जास्त व्हायचे नाव घेत नाही, ती एका जागी स्थिर आहे. त्यामुळे रातोरात पाणी वाढेल की काय याची शक्यता किंवा संशयकता ही मात्र कायम आहे. न्यूज रिपोर्टर आदिप शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.